नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्व व्ह्युअर्सचे स्वागत आहे. आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे स्वादिष्ट आणि मसालेदार असं भाजलेल्या टोमॅटोचं भरीत करण्याची संपूर्ण रेसिपी. तर टोमॅटोचं भरीत करण्यासाठी इथे मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत, त्याला बाहेरून तेल लावून घेतलेलं आहे आणि साधारण 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला आता ह्या दोन्ही वस्तू गॅसवर भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा तऱ्हेने आपल्याला टोमॅटो सर्व बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तर आपण बघू शकता आपले टोमॅटो आणि मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण याच्या फोडणीची तयारी करूया. आता आपल्याला हे भाजलेले टोमॅटो त्याची साल न काढता चिरून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे टोमॅटो मोठ्या आकारामध्ये चिरून घेतलेला आहे. आता याला फोडणी देऊया. फोडणी करता आपल्याला तेलामध्ये प्रथम जिरे, लसूण आणि त्यानंतर कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्ण आपल्याला ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे आणि यानंतर त्यामध्ये भाजलेले टोमॅटो आणि मिरच्या टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे टोमॅटो व्यवस्थित गळण्यासाठी आपण यावर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. काही वेळानंतर पाहिले असता इथे टोमॅटोला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये काही पावडर मसाले मिसळून घेऊया. तर त्यामध्ये लाल तिखट पावडर, त्यानंतर हळद, धना पावडर आणि मीठ हे सर्व मिसळून आपल्याला पुन्हा काही वेळासाठी याला झाकण लावायचं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकूया.
तर काही वेळाने झाकण काढून पाहिले असता इथे आपले टोमॅटोचं भरीत पूर्णतः तयार झालेलं आहे. वांग्याचं भरीत तर आपण करतोच वांगी भाजून वगैरे, पण टोमॅटो भाजून त्याचं भरीत आपण एक वेळेस करून पहा, त्याची चव अतिशय उत्तम लागते. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत देखील खाऊ शकता. त्यामुळे आपण एक वेळेस ही रेसिपी अवश्य बनवून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया कळवा. तसेच चॅनलला लाईक शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा पौष्टिक रेसिपीसह. धन्यवाद.